ताई, थंबनेल बनवायचा आहे आणि थंबनेल असा बनवायचा आहे ना की तो क्लिकेबल असला पाहिजे आणि त्याच्यामुळे CTRही वाढला पाहिजे, तर असा एक थंबनेल बनवायला आम्हाला शिकवा, असा एक डेमो घेऊन या. खूप जास्त मोठ्या प्रमाणावर हा प्रश्न विचारला जात आहे. तो व्हिडिओ आपला उद्या येत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ॲज अ टेक क्रिएटर माझी काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी बनते तुमच्या प्रती. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित सांगणं हे माझं कर्तव्य आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, किती क्लिकेबल तुम्ही थंबनेल बनवा, कितीही I catching तुम्ही बनवा थंबनेल, पण जर पॉलिसीत बसणारा नसेल ना तर तो व्हिडिओ तुमचा YouTube recommend करत नाही, रेकमेंडेशनमध्ये फार कमी जातो आणि त्याच्यावर मग लिमिटेड ॲड्स लागतात आणि काही वेळेला YouTube तुमचा तो थंबनेल रिमूव्हही करून टाकतो. तर हे असं का होतं? स्ट्राईक येते कंटेंटवर, रियूज कंटेंट पॉलिसी पण लागते आपल्या थंबनेलवर. तर ह्या काही ज्या पॉलिसीज आहेत त्या नवीन क्रिएटरला माहिती नसतात. नव्याने जे लोक आपल्या चॅनलला जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत आहे. या अगोदरही मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु थंबनेल बनवायचा आहे आपल्याला, तर त्याच्या अगोदर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या जाणून घ्या. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण हे जे काही पॉइंट्स आहेत 5 ते 6 पॉइंट्स असतील आपल्या व्हिडिओमध्ये, तर हे जाणून घ्या आणि अशा गोष्टी करू नका तुमच्या थंबनेलवर आणि एकदम फेअर आणि खूप छान थंबनेल बनवा. तर चला, पहिली गोष्ट मी सांगते तुम्हाला काय आहे, ती आहे क्लिक बेट. जास्त मी कॉम्प्लिकेट करणार नाही, अगदी सोपं उदाहरण देऊन सांगणार. क्लिक बेट म्हणजे काय, तर तुम्ही YouTubeवर सर्च करत आहात एखाद्या मूवीचं नाव आणि ती मूवी तुम्हाला मिळाली, ऍक्टर ऍक्ट्रेस सगळं काही व्यवस्थित दिसत आहे, त्याच मूवीमधले आहेत, परंतु तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आतमध्ये अगदी वेगळीच मूवी असते, वेगळ्या लँग्वेजमधली असते आणि मग तुम्ही डिसअपॉइंट होता आणि तिथून बाहेर येता, तुमचा इंटरेस्ट राहत नाही ते बघण्यासाठी. मग असंच होतं जेव्हा तुम्ही तुमच्या व्हिडिओवर क्लिक बेट करता आणि असे थंबनेल लावता ज्याचा तुमच्या व्हिडिओशी काहीच रिलेशन नाहीये, म्हणजे तुमच्या थंबनेलवर वेगळंच काहीतरी आहे आणि तुमच्या व्हिडिओमध्ये वेगळंच काहीतरी सांगत आहात. तर हा झाला पॉइंट नंबर 1. आता याच पॉइंट नंबर 1शी रिलेटेड आहे पॉइंट नंबर 2, तो आहे मिसलिडिंग थंबनेल. आता मिसलिडिंग म्हणजे काय, तर तुम्ही असं सांगता आहात तुमच्या थंबनेलवर की तुम्हाला पर मंथ एवढे एवढे सर्टन अमाऊंट गॅरंटीड मिळेल जर तुम्ही हे केलं तर. हे केलं तर म्हणजे एखादा बिझनेस केलात, एखादी ट्रिक वापरलीत किंवा एखादा ॲप तुम्ही इंट्रोड्यूस करत आहात तुमच्या ऑडियन्सला तुमच्या थंबनेलवर, तर असं प्रमोशन करायचं नाही, अशा गोष्टी सांगायच्या नाही ज्या गॅरंटी देऊन तुम्ही लोकांना सांगता, कारण का प्रत्येक गोष्टीचा रिझल्ट वेगवेगळा असतो.
तर जे पण लोक बघतात ते थंबनेल आणि क्लिक करून आतमध्ये जाऊन ते बघतात, त्यांना रिझल्ट काही वेगळाच मिळतो. आणि विथ प्रूफ जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही बिंदास्त लिहू शकता की गॅरंटीड मिळणारच आहेत. म्हणजे सपोज मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि मी इन्फॉर्मेशन घेतली आणि मला उद्यापासून एक महिन्यानंतर कंपल्सरी मला एवढे एवढे पैसे गॅरंटीड मिळत आहेत, विथ प्रूफ असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला प्रूफ सबमिट करावे लागतील तसे, परंतु विदाऊट प्रूफ तुम्ही इथे काहीच बोलू शकणार नाही. तिसरा पॉइंट आहे तो ऑफेन्सिव्ह लँग्वेज तुमच्या थंबनेलवर नसावी, म्हणजे अब्युझिव्ह वर्ड्स नसावेत जे वादग्रस्त असतील समाजामध्ये, त्याच्यामुळे वाद निर्माण होतील, अशा काही गोष्टी तुम्ही तुमच्या थंबनेलवर लिहायच्या नाहीयेत. त्याचप्रमाणे असे काही सीन दाखवायचे नाहीयेत ज्याच्यामध्ये मेजर ऍक्सिडेंट झालेले असतील आणि खूप असं ब्लड वगैरे असेल, तर अशा गोष्टींमुळे ना काही हार्ट पेशंट असतात त्यांच्या समोर जर स्क्रोल करताना असे व्हिडिओज आले तर त्यांना खूप भीती वाटते किंवा काही लोकांना ब्लडची भीती वाटते, तर त्याच्यासाठी सेफर साईट म्हणून युट्यूबनी ही पॉलिसी घालून दिलेली आहे की तुम्ही असं काही तुमच्या थंबनेलवर टाकू नका. फिफ्थ पॉइंट जो आहे तो तुमच्या थंबनेलवर जे फोटोज असतात ते पॉलिटिकल बॅकग्राऊंड मधून नसावे, म्हणजे एखाद्या पॉलिटिशियनचा फोटो नसावा, त्याचप्रमाणे एखाद्या ऍक्टर ऍक्ट्रेसचा फोटो नसावा. जरी तुम्ही स्वतः तो क्लिक केलेला आहे तरी ती त्याची सेल्फ आयडेंटिटी झाली, तर त्यांची परमिशन असल्याशिवाय कमर्शियल पर्पजसाठी तुम्ही त्यांचे फोटो नाही वापरू शकत. एखाद्या कंपनीचा, एखाद्या ब्रँडचा लोगो हा तुमच्या थंबनेलवर नसावा, चुकूनही येऊ नये. आपण जातो शॉपिंग करायला बाहेर आणि त्यावेळेस भरपूर फोटो घेतो, तर थंबनेलवर तो लोगो येऊ नये याची काळजी घ्या. आणि त्याचप्रमाणे कोणत्याही मूवीचं प्रमोशन असेल किंवा एखादा पोस्टर असेल किंवा तुम्ही मूवी बघायला गेलेला आहात त्यातला एखादा सीन कॅप्चर करून तुम्ही लावलेला आहात, तर या गोष्टीही पॉलिसीमध्ये बसत नाहीत. ह्या अशा गोष्टी तुमच्या पोस्टरवर नसाव्यात, ह्या प्रामुख्याने तुम्ही ह्याची काळजी घ्या. तर ह्याच काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला सांगायच्या होत्या, यातली कोणतीही गोष्ट तुम्ही करायची नाही. आणि खूप छान असा थंबनेल बघणार आहोत उद्या आपण, क्लिकेबल असेल आणि पटकन बनेल. आता जवळजवळ एका मिनिटाच्या आत तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवू शकता, पण प्रोसेस तुम्हाला सांगण्यासाठी थोडासा लेंदी होईल, तर बोर होऊ नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण का की कोणतीही गोष्ट करण्या अगोदर पुन्हा एकदा मी रिपीट करते तुम्हाला, पूर्ण ऐका. कोणतीही गोष्ट तुम्ही इथे इम्प्लिमेंट करण्या अगोदर ना त्याच्यावर ज्या पॉलिसीज आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते जाणून घ्या. खूप डीपमध्ये पॉलिसी दिलेल्या आहेत, आपल्याला समजत नाहीत पटकन, तर त्या समजल्याशिवाय कोणतंच काम करायचं नाही. नाही समजलं ना तुम्हाला, मला सरळ कमेंटमध्ये विचारायचं की ताई हे कसं, तुम्ही 10 वेळा विचारलं मी 10 वेळा उत्तर देईल, तुम्ही कितीही वेळा विचारलं मी तुम्हाला कितीही वेळ उत्तर देईल, कारण का हे माझं कामच आहे की मी तुम्हाला सांगण्यासाठीच इथे तुमच्या समोर आलेली आहे.
तर व्यवस्थित काम करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करत जा, एक कमेंटही करत जा आणि तुमचे इतर फ्रेंड सर्कल असेल त्यांच्याबरोबरही शेअर करा. तुम्ही जर नवीनच असाल आपल्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला पुन्हा एकदा उद्या भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.